कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात कालपासून पावसाची सततधार सुरू असल्याने पुनद डॅम परिसरातील बंदरपाडा गावात सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता खचला आहे. त्यामुळे काही प्रमाणात वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. 2021 मध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने ठेकेदार प्रशांत नरकर यांच्यामार्फत 32 लाखांचा निधी खर्च करून हा रस्ता बांधण्यात आल्याची माहिती ठेकेदाराने दिली आहे. परंतु आज 4 जुलै रोजी पावसामुळे या रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडून रस्ता खचला आहे. त्यामुळे वाहतुकीस देखील काही प्रमाणात अडथळा निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. याबाबत माहिती मिळताच सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण येथील सहाय्यक अभियंता बिरारी यांच्या सूचनेनुसार वाडिले तसे ठेकेदार प्रशांत नेरकर यांनी घटनास्थळी धाव घेत रस्त्यावर सावधानतेचा इशारा म्हणून उपाययोजना केल्या आहेत. तसेच या रस्त्यावर स्टीलचा वापर करून पक्क्या स्वरूपात रस्ता बांधावा अशी मागणी स्थानिकांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना केली आहे. कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात कालपासून पावसाची सततधार सुरू असल्याने पुनद डॅम परिसरातील बंदरपाडा गावात सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता खचला आहे. त्यामुळे काही प्रमाणात वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. 2021 मध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने ठेकेदार प्रशांत नरकर यांच्यामार्फत 32 लाखांचा निधी खर्च करून हा रस्ता बांधण्यात आल्याची माहिती ठेकेदाराने दिली आहे. परंतु आज 4 जुलै रोजी पावसामुळे या रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडून रस्ता खचला आहे. त्यामुळे वाहतुकीस देखील काही प्रमाणात अडथळा निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. याबाबत माहिती मिळताच सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण येथील सहाय्यक अभियंता बिरारी यांच्या सूचनेनुसार वाडिले तसे ठेकेदार प्रशांत नेरकर यांनी घटनास्थळी धाव घेत रस्त्यावर सावधानतेचा इशारा म्हणून उपाययोजना केल्या आहेत. तसेच या रस्त्यावर स्टीलचा वापर करून पक्क्या स्वरूपात रस्ता बांधावा अशी मागणी स्थानिकांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना केली आहे.
हा रस्ता आहे आपला कुठून कुठं जातो?
हा रस्ता आहे इथून डायरेक्ट बंधारपाडा, मांदूर, सालेर तिकडे जातो.
हो, रस्ता कुठून आलेला आहे?
हा रस्ता इकडून कळवणकडून येतो.
हां, कळवण, जयदर, अर्जुन सागर.
जयदार, अर्जुन सागरवरून येतो.
हां, बरं, इथं नेमकं काय झालेलं आहे?
नेमकं काय नाही, हे रस्ता तुटून गेला आणि हे रस्त्याला पाणी येतं तेव्हा तुटलं ते.
हां, हे बांधकाम सिमेंट आहे का डांबरीकरण आहे?
सिमिटी आहे.
सिमेंट आहे का?
हां.
बरं, हे रस्ता पूर्ण जर तुटला तर गाड्या जातील का नाही जाणार?
गाड्या जाता नाही येणार.
नाही जाता येणार का?
गाडी नाही.
नाही का?
हां.
गाड्या पूर्ण बंद होतील ना?
पूर्ण बंद होतील गाड्या.
मग याच्यावर लोक रस्ते दुरुस्ती व्हायला पाहिजे की नाही?
मग दुरुस्ती व्हायला पाहिजे तरच आम्हाला यायला जायला, कोणी आजारी फाजारी असला तर त्याला रस्ता कुठून, रस्ताच नाही आहे, लांबून आहे आम्हाला रस्ता तिकडून लांब सौंदाण्यावरून.
हा मार्ग बंद झाला तर कुठंच रस्ता नाही ना जवळपास?
लोकशास्त्र न्यूजसाठी कळवण प्रतिनिधी.